आज आपण दोन कच्च्या बटाट्यापासून पूर्ण फॅमिलीसाठी नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता खायला खूप चटपटीत लागतो आणि बनवायला अगदी सोपा आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊ. तर मी इथं मध्यम आकाराचे तीन बटाटे साली काढून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याला खिसणीने खिसून घेऊयात. तर तुमच्याकडे जी खिसणी असेल छोटी मोठी, त्या खिसणीने इथं बटाटे खिसून घ्या. तर मी तर मी इथं तीनही बटाटे खिसून घेतले आहेत आणि बटाटे खिसल्यानंतर स्वच्छ दोन पाण्याने धुवून छान असं त्यातलं पाणी पिळून बाजूला काढलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं मी घेतलेले आहे बारीक चिरलेले कोथिंबीर, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक. लसूण आणि अद्रक खिसणीनेच खिसून घेतलेला आहे. जी मैंने जी मी बटाटे खिसायला खिसणी घेतलेली होती त्या खिसणीने खिसून घेतलेला आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ठेसूनही टाकू शकता. आणि कोथिंबीर बारीकसर मस्त कट करून घेतलेले आहे. आता अर्धा चमचा जिरं आणि तुमच्या चवीनुसार तिखट घाला, चवीनुसार मीठ घाला आणि थोडीशी हळद पावडर टाकून घेऊयात. तर इथं थोडीशी हळद पावडर घातलेली आहे आणि सोबतच आता तुमच्याकडे जर घरी चाट मसाला असेल तर या पराठ्यामध्ये तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता. मी इथं अर्ध लिंबू टाकून घेणार आहे आणि अर्धा चमचा आपल्याला या पराठ्याच्या बॅटरमध्ये धना पावडर घालून घ्यायची आहे. इथं धना पावडर आणि लिंबू पिळून घेतलेला आहे मी. आणि आता आपण याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. आणि तुम्हाला हवं असेल तर या पराठ्यात थोडासा गरम मसाला वापरला तरी चालेल. आता गव्हाचं पीठ घातल्यानंतर सर्व जिन्नससोबत छान एक वेळेस आपल्याला चमच्याने गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स केल्यानंतर आपण या बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत आणि जसं नॉर्मली आपण डोसे बनवण्यासाठी बॅटर तयार करतो त्या पद्धतीने इथं हे बॅटर तयार करणार आहोत. एकदम झटपट बनवून तयार होतं, तुम्ही पाहू शकता. तर जसं मी नॉर्मली रव्याचे आपण डोसे बनतो ना, पंच डोसे वगैरे, तसं इथं हे गव्हाच्या पिठाचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जोपर्यंत आपण हे नाश्त्याचं बॅटर तयार करत आहोत तोपर्यंत आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे गॅसवर. पॅन छान गरम झालेला आहे. पॅनला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण दोन चमचे इथं हे पॅनमध्ये बॅटर घालून घेणार आहोत आणि छान गोलसर असा इथं हा नाश्ता बनवून घेणार आहोत. तुम्ही या नाश्त्याला पराठे म्हणू शकता किंवा नाश्ता म्हणू शकता, काही नाव दिलं तरी चालेल. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान असा लालसर रंगावर आपल्याला हा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. उलट पुलट करून मस्त खरपूस लाल रंगावर आपण हा नाश्ता भाजून घेणार आहोत आणि बाकीचे देखील नाश्ते आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या नाश्त्याचा कलर आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर नाश्त्याला तुम्ही वरतून तूप किंवा बटर लावून देखील नाश्ता भाजू शकता. मी इथं आपलं नॉर्मल जे कुकिंग ऑइल असतं तेच कुकिंग ऑइल लावलेलं आहे. तर मस्त असे सर्व नाश्ते माझे इथं बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारा सांगायला बिलकुल विसरू नका आणि एक वेळेस तुमच्या घरी देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायलाही विसरू नका.